धनगर आरक्षणासाठी तसेच पंढरपूर येथे उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून औंढा नागनाथ येथील पिंपळदरी फाटा येथे धनगर समाजाच्या वतीने आरक्षणासाठी रास्ता रोको करण्यात आला. औंढा नागनाथ येथील पिंपळदरी फाटा येथे धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता रास्ता रोको करण्यात आला. राज्यात धनगड जमात अस्तित्वात नसून राज्यामध्ये धनगर समाज शपथपत्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात दिले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री बावरा या गावातील खिलारे नावाच्या धनगडर बांधवांनी धनगराचे बनवत दाखले काढल्याने धनगडाची राज्यातील शून्य संख्या अमान्य केली म्हणून राज्य सरकारने तात्काळ धनगडाचे दाखले रद्द करावे. आदिवासी जमातींच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही समस्त धनगर जमातीची भावना आहे. आदिवासी जमातीचे आरक्षण म्हणजेच राजकीय लोकप्रतिनिधित्व, शिक्षण, नोकरी, राज्य केंद्रातील बजेट याला कोणताही धक्का लागू नये. महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करावा व धनगर जमात राज्यात अस्तित्वात नमूद अनुसूचित जमातीच्या यादीत 36 नंबरला धनगड ऐवजी धनगर असे गृहीत धरून धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे दाखले वितरित करण्यात यावे. धनगर जमाती वर्तमान परिस्थितीमध्ये भटक्या जमाती प्रवर्गात आरक्षण लागू आहे. अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी झाल्यानंतर प्रवर्गातील आरक्षण अनुसूचित जमाती व असे करण्यात यावे. राज्य सरकारने राज्यातील धनगर जमातीच्या तीव्र भावनांचा आदर करून ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता अशा विविध मागण्यांचे निवेदन औंढा नागनाथ येथील तहसीलदार यांना निवेदन देताना सकल धनगर समाजाच्या वतीने आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्याकरिता निवेदन देण्यात आले. या आंदोलनस्थळी औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक GS राहिले पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता.
करतो. आज आमच्या सकल धनगर समाजाच्या वतीनं आदेशित केल्याप्रमाणे आम्ही आज औंढा नागनाथ या ठिकाणी पिंपळदरी फाटा येथे अतिशय शांततेत आणि संयमानं आणि दिलेल्या आदेशाचं पालन करून संयमीपणे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि प्रशासनानं आमचं निवेदनसुद्धा स्वीकारलं आहे आणि त्याचा पाठपुरावा करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आज या ठिकाणी सदर आंदोलन करण्यासाठी ही वेळ का आली, तर गेल्या 15 दिवसापासून पंढरपूर येथे तसेच लातूर, नेवासा येथे आमचे समाज बांधव आमच्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात गेल्या 15 दिवसापासून उपोषणावर आहेत आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा देण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर आज आम्ही रस्ता रोकोने शासनाला इशारा दिलेला आहे. आणि जर शासन आमच्या या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीची नोंद घेणार नसेल तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्रात करू. आणि शासनाला एवढीच कळकळीची विनंती करतो की आमच्या या ST आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात आमचा आकस कुठल्याही जात, धर्म, पंथ याच्यावर नसून कुठल्याही जातीचं आरक्षण आम्हाला ओरबडून घ्यायचं नाही आहे. तरी पण आमचं जे राज्यघटनेनं आम्हाला दिलेलं आरक्षण आहे तेच आरक्षण आदरणीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अ, ब, क, ड असं वर्गीकरण करून देण्यात यावे, ही साधी आणि सरळ सुटसुटीत मागणी आमची आज आहे. त्या मागणीचा त्वरित शासन म्हणजे दखल घेईल आणि आम्हाला महाराष्ट्रातली शांतता कायम राखण्यासाठी आम्हाला सहकार्य करल, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहणार औंढा नागनाथ. 1956पासनं आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात महाराष्ट्रात अवेलेबलच नाही आहे. पण काही राजकीय लोकांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे काही असे पुरावे देऊन टाकून एक सर्टिफिकेट दिलं खिलारी कुटुंबांना आणि आमच्या पूर्ण धनगर समाजाचा त्याच्यामध्ये ऱ्हास होत आहे. तरी राज्य सरकारने यामध्ये त्वरित लक्ष घालावं आणि आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी.
की या ठिकाणी पिंपळदरी फाटा या ठिकाणी अतिशय शांततेमध्ये आजचं आंदोलन जे शांतीच्या मार्गाने या ठिकाणी पार पडलेले आहे आणि तसंच शासनानं आता आमच्या आंदोलनाची वाट पाहू नये. गेले 70 वर्षापर्यंत आजपर्यंत आमचा समाज शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन केले आणि आता याच्या पुढे आम्ही असं शांततेचे किती आंदोलन करायचे, शासन आमची किती दिवस वाट पाहणार आहे. अतिशय आमची साध्या पद्धतीची मागणी आहे, कोण्याही समाजाचं आम्हाला या ठिकाणी आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही. आणि तसंच या ठिकाणी पंढरपूरला जे आपले बांधव ST आरक्षण मागणीसाठी बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आपलं या ठिकाणी शांततेच्या मार्गानं आज आपला रास्ता रोको झालेला आहे. तसेच ज्याला कुणाला जायचं असेल पाठिंबा देण्यासाठी पंढरपूरला त्यांनी सुद्धा जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी जायला पाहिजे असे मी सर्व धनगर समाजाला कळकळीची विनंती करतो.
NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
तसेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.